हमको मन की शक्ति देना, मन विजय करे। दूसरों के जय से पहले खुद को जय करे। हमको मन की शक्ति देना, मन विजय करे। दूसरों के जय से पहले खुद को जय करे। हमको मन की शक्ति देना. भेदभाव भेदभाव अपने दिल से साफ कर सके. भेदभाव अपने दिल से साफ कर सके. दोस्तों से भूल हो तो माफ कर सके. दोस्तों से भूल हो तो माफ कर सके. झूठ से बचे रहे, सच का दम भरे. झूठ से बचे रहे, सच का दम भरे. दूसरों के जय से पहले खुद को जय.
वाणीची देवता माता सरस्वती, ज्यांनी मला जीवन दिले असे माझे आई वडील आणि ज्यांनी मला शिकवले असे आजपर्यंत सर्व माझे गुरुजन वर्ग. प्रशिक्षणाच्या अंतिम दिवशी अंतिम सत्रामध्ये समारोपीय प्रसंगी आम्हाला आलेल्या अनुभवाच्या अनुषंगाने बोलायचं झाल्यास तर प्रशिक्षक म्हणून आमची या स्तरावरती पहिलीच वेळ होती आणि मी सर्वप्रथम धन्यवाद देऊ इच्छितो चंद्रपूर डाएटचे की ज्यांनी आम्हाला जिल्हास्तरीय शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आणि तिथं जे काही आम्हाला मिळालं पुरेपूर पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एन ई पी दोन हजार वीस, स्कॉप, एच पी सी, अध्ययन निष्पत्ती असे एकंदरीत अठरा विषयांसंदर्भात मार्गदर्शन मागील पाच दिवसांपासून आपल्याला या ठिकाणी झालं. त्याबद्दल मी माझ्या सर्व सुलभक टीमचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आम्हाला सहकार्य केलं. सोबतच तुमच्या समोर आम्ही काय बोलणार, कारण मी आधीच सांगितलं कोणीच कोणाला शिकू शकत नाही आणि तुमचा एवढा अनुभव आहे की तुमचा जेवढा अनुभव आहे तेवढा आमचं वय आहे आणि त्याही पलीकडे जाऊन काही गोष्टी आमच्या कदाचित सांगण्यात राहिल्या असतील, काही उणीवा राहिल्या असतील, त्याबद्दल मी या ठिकाणी सर्व सुलभकांच्या वतीने तथा आयोजकांच्या वतीने मी आपली माफी मागतो. तसेच बराचसा अनुभव आम्हाला या प्रश्नादरम्यान आला. त्यामध्ये आपल्यापैकी काही ज्येष्ठ शिक्षकांनी अत्यंत विद्यार्थी दशेमध्ये जाऊन खरोखर अनुभव आम्हाला आपण सुद्धा अशा खेळीमेळी वातावरणात आपल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद जर साधला तर निश्चित विद्यार्थी शाळेकडे हा आकर्षित केला जाईल आणि परिणामी आपल्याला जे यथोचित ध्येय एन ई पी दोन हजार वीस ला ठेवलेलं आहे ते साध्य करण्यामध्ये आपल्याला निश्चितच यश प्राप्त होईल. सोबतच सन्माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब सचिन कुमार मालवी यांनी सुद्धा वेळोवेळी सहकार्य आम्हाला केलं. तसंच कल शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय कल्याणजी योगदड साहेब यांनी सुद्धा वारंवार मार्गदर्शन आम्हाला केलं आणि होऊ घातलेल्या संपूर्ण प्रशिक्षणाचा आढावा आमच्याजवळून ते प्रशिक्षणाच्या दिवशी संध्याकाळी याना त्या स्वरूपात प्राप्त करत होते आणि ते सुद्धा आम्हाला एक वेगळा अनुभव मिळाला. आणि सर्वात महत्त्वाचा धन्यवाद मी आमच्या महाविद्यालयाला देऊ इच्छितो, कारण ज्या महाविद्यालयाचे प्रतिनिधित्व आम्ही करतो तिथल्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी पंचायत समितीच्या एका पत्रावर आम्हाला जिल्हास्तरीय प्रशिक्षणात संधी दिली आणि त्यानंतर मागील दहा दिवसांपासून दोन टप्प्यांमध्ये आम्हाला या ठिकाणी तुमच्या सोबत संवाद साधण्याकरता किंवा प्रशिक्षण देण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी परवानगी दिली, त्याबद्दल सुद्धा मी महाविद्यालयाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सोबतच आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शिक्षक वृंदांनी आम्हाला या ठिकाणी ऐकून घेतलं त्याबद्दल मी आम्हा सर्वांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी माझं सन्माननीय निर्भर सरांनी सांगितल्याप्रमाणे लांबलेलं दोन शब्द आटोपते घेतो, कारण आपल्याला सुद्धा संपूर्ण पुढील गोष्टींचं त्या ठिकाणी निश्चितच काही झालेले असेल. धन्यवाद. जय हिंद.